कुठल्याही प्रकार समाजाला नाही आवडणार असं. पोलीस प्रशा पोलीस प्रशासन आहे, निवडणूक अधिकारी टाळा लावायचं, प्रत्येकाची एन्क्वायरी करायची, खिचे तपासायचे, सगळं तपासायचं, पर्स तपासायच्या, जायचं हॉटेलला सर्च ऑपरेशन करायचं.
तुम्हाला मारलेला आहे, त्याच्या त्याच्या संदर्भात गुन्हा देखील दाखल झालेला आहे. तुम्ही एक वाडवळ समाजाचे आहात, इथेच तुम्ही वाढलात, किती परिणाम या सगळ्या गोष्टीचा होताना दिसतो?
एक सुशिक्षित आमदार फॉरेन रीडर जर अशा प्रकारे एका भूमिपुत्रावर हात उचलत असेल ते योग्य नाही. पोलीस प्रशासनाने एफ आर आय झालाय, सगळंच झालंय, पण ह्याचं क्रेडिट येणार जे इलेक्शनला तेवीस तारखेला जेव्हा वोटी रिझल्ट येईल तेव्हा आपण बघाल बीव्हीए हा तिन्ही एकतीस बत्तीस तेहतीस मध्ये तिन्ही मायनस असेल, ह्याच्यात काही मला शंका वाटत.
Ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचं आज मतदान सुरू आहे. काल जो काही प्रकार घडला होता त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी नालासोपारा एकशे बत्तीस मतदारसंघात परिणाम होईल की काय अशी शंका वाटत होती, परंतु लोकांचा या पाठीमागे उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. यावेळेला उमेदवार राजन नाईक भारतीय जनता पार्टीचे माझ्या सोबत आहेत. जाणून घेऊया नेमका त्यांना कसा प्रतिसाद मिळतोय, कारण ते पण प्रत्येक बूथवरती निरीक्षण करण्यासाठी जातात आहेत. नाईक साहेब, काल जो काही प्रकार घडला, आज मतदार चांगल्या प्रमाणात बाहेर पडताना दिसत आहेत. लोकशाहीचा जो काही आवाज दाबण्याचा काल प्रयत्न केला गेला होता, काय प्रकरण होतं ते सगळं?
प्रकरण काय होतं ते मीडियाने काल सगळ्यांनी पाहिलं आहे. सीसीटीव्ही फुटेज तिथे उपलब्ध आहेत. दूध का दूध पाणी का पाणी होईल. एकोणीसशे निवडणुकी अशाच प्रकारे प्रयत्न निवडणुकीचे एक दिवस अगोदर झाला होता नेळे गावामध्ये. मला वाटतं आजच त्याची काय तारीख आहे. तसाच प्रकार तो होता. पण आता मतदार काही घाबरणार नाहीत. प्रचंड मी जो उत्साह बघितला मतदारामध्ये, म्हणजे सकाळी सात वाजल्यापासून मी घरून निघालेलो आहे आणि माझा सदोतीस वर्षाचा राजकीय अनुभव आहे. म्हणजे मी स्वतः कमळाच्या निशाणीवर सहा निवडणुका लढलो आहे. दोन हजार चौदाला आमदारकी लढलो, त्यावेळेस साठ हजार मिळाली. दोन वेळा नगरसेवक महापालिकेत होतो, मी पंचायत समिती लढलो, बबनशेठ सारख्या दिग्गजापुढे साडेचारशेच मतांनी फक्त विधान त्यावेळेला जिल्हा परिषद हरलो. परंतु आताचा उत्साह मतदारामध्ये बघितला, अतिशय प्रचंड उत्साह आहे. पाच ते सात टक्के मतं ह्या नालासोपारा विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीची महायुतीची आमच्याकडे जास्त होतील ह्या कालच्या प्रकारामुळे. आणि वसईमध्ये तीन ते पाच टक्क्याचा फरक पडेल. अनेक लोकांचे मला व्यक्तिशः घरी भेटायला गेले, माझ्याशी त्यांनी व्यक्ती संपर्क करण्याचा प्रयत्न केला भेटायचा, परंतु काही दूरध्वनीवरूनही प्रयत्न झाला. आमच्या चौधरी साहेबांची माझ्या सकाळी बोलणं झालं, त्यांच्याशी अनेक लोकांनी दूरध्वनीवर प्रत्यक्ष भेटायचा प्रयत्न केला. हा प्रकार लोकांना आवडलेला नाही. आम्ही इथले स्थानिक आहोत, भूमिपुत्र आहोत.
हे क्षत्रिय समाजाचे नेतृत्व करतात. मी सामवेदी ब्राह्मण समाजाचा अध्यक्ष होतो. समाजाचा एक उमेदवार इथे असताना अशा प्रकारे त्याच्यावरती हे करणं कुठल्याही प्र- समाजाला नाही आवडणार. असं पोलीस प्रशा पोलीस प्रशासन आहे, निवडणूक अधिकारी टाळा लावायचं, प्रत्येकाची एन्क्वायरी करायची, खिचे तपासायचे, सगळं तपासायचं, पर्स तपासायच्या, जायचं हॉटेलला सर्च ऑपरेशन करायची होती, अपेक्षा होती. पण तो को- काय अव- अवस्था, जिथे जनतेच्या कोर्टात ते मान्य झालंय ना. हा जो मतदाराचा प्रचंड प्रतिसाद जो बघता तो जनतेचा जनतेच्या कोर्टात तो मान्य झालाय, त्यामुळे विषय येतो कुठे असं.
आपण जर पाहिलं तर राजन नाईक यांचा आत्मविश्वास वाढलेला आपल्याला दिसतोय. सुदेशजी, काल आमदारांनी तुम्हाला मारले, म्हणजे एका आमदारांनी तुम्हाला मारलेला आहे, त्याच्या त्याच्या संदर्भात गुन्हा देखील दाखल झालेला आहे. तुम्ही एक वाडवळ समाजाचे आहात, इथेच तुम्ही वाढलात, किती परिणाम या सगळ्या गोष्टीचा होताना दिसतोय?
स्वतःला उच्च शिक्षित म्हणायचं, फॉरेन रिटर्न म्हणायचं आणि आपल्या जुन्या संस्कृतीवर जायचं, ही त्यांची संस्कृती आहे. या वसई तालुक्यातल्या जनतेने त्याची दखल घेतलेली आहे आणि त्याचे परिणाम त्यांना या तेवीस तारखेला दिसतील. आज लोक ज्या पद्धतीने मतदान करायला बाहेर पडलेली आहेत, लोकांच्या मनात असलेला रोष, लोकांच्या मनात असलेली चीड आणि खतखत ह्या निमित्ताने बाहेर पडणार आहे आणि यांचा पराभव हा आता अटळ आहे.
आपण जर पाहिलं तर सुदेश चौधरींचा देखील आत्मविश्वास दांडगा झालेला दिसतोय. कैलास काका, तुमचं काय अनुभव आहे? कारण आगरी सेना उतरल्यामुळे कुठेतरी महायुतीला जास्त यश मिळालेलं आहे. कशा प्रकारे, कशा पद्धतीने तुम्हाला आज जेव्हा तुम्ही निरीक्षणासाठी फिरताय तर लोकांचा कल काय सांगतोय?
नाही, प्रचंड महायुतीला लोक आज वोटिंग करतील याच्यात काय मला दुमत वाटत नाहीये. आगरी समाज बोललो तर भूमिपुत्राच्या आगरी, वाडवळ, कोळी अठरा पकड जाती आहेत, हे चांगल्या प्रकारे इकडे राहतात. पण एक सुशिक्षित आमदार फॉरेन रीडर जर अशा प्रकारे एका भूमिपुत्रावर हात उचलत असेल ते योग्य नाही. पोलीस प्रशासनाने एफ आर आय झालाय, सगळंच झालंय, पण ह्याचं क्रेडिट येणार जे इलेक्शनला तेवीस तारखेला जेव्हा वोटी रिझल्ट येईल तेव्हा आपण बघाल बी व्ही ए हा तिन्ही एकतीस बत्तीस तेहतीस मध्ये तिन्ही मायनस असेल, ह्याच्यात काही मला शंका वाटत नाही.
आगरी सेनेच्या कैलास पाटलांचं असं म्हणणं आहे की झालेल्या प्रकारामुळे कुठेतरी बहुजन विकास आघाडीला याचा नुकसानच होताना दिसेल. याचा परिणाम कुठेतरी आज सर्वच मतदार केंद्रावरती आपल्याला पाहायला मिळतोय. कधी नव्हे ते लोक स्वतः घरातून बाहेर निघतात आणि मतदान करतात. आता याचा किती फायदा महायुतीला होईल, बहुजन विकास आघाडीला होईल, तेवीस तारखेलाच कळेल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.